नमस्कार, Gauri's kitchen and vlog तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय साखरेचा रुखवत. तर साखरेचा रुखवत लग्न सराईमध्ये देतात, म्हणजे लग्नामध्ये झालीवर वगैरे साखरेचा रुखवत देतात आणि महालक्ष्मीला पण साखरेचा म्हणजे साखरेची जी भांडी वगैरे आपण रुखवत बनवतो तर ते मांडतात लक्ष्मी पुढे पण. तर चला बघूयात आपण. तर मी आज ताट बनवलेलं आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, याच्यामध्ये मोदक बनवतात, नारळ बनवतात, तांब्या, वाटी. तर चला आपण आज ताट बनवूयात. तर इथे साखर घ्यायची आहे, याला प्रमाण नाही, कारण आपण ज्या ताट जेवढ्या मोठं घेतोय त्यानुसार आपल्याला साखर इथं लागणार आहे. तर मी बघा आधी थोडी थोडी करून साखर घेतली. तर साधारण एक किलो साखर आहे. अगदी थोडंसं पाणी घातलंय, मिक्स केलं आणि खूप जास्त आपल्याला मिक्स का म्हणजे पाणीदार किंवा पाणी कमी टाकायचं आहे आपल्याला. अगदी कोरडी पण नाही राहिली पाहिजे आणि खूप जास्त ओली पण नाही राहिली पाहिजे. साधारण चार ते पाच चमचे मी साखरमध्ये पाणी घातले फक्त आणि ते मिक्स करून घेतलं. साखर ओलसर झाली का एका ताटामध्ये काढून घ्यायची. खोलगट ताट असेल तर छान असं ताट आपलं तयार होतं. आणि इथे बघा आधी काढून घेतली, कमी पडलं म्हणून मी लागेल अशी पुन्हा साखर यामध्ये घालून घेतेय. तर अशा पद्धतीने साखर व्यवस्थित दाबून प्रेस करून घ्यायची. तर आपण ज्या पद्धतीने आपण वड्या वगैरे करतो त्यावेळेस व्यवस्थित आपण थापून घेतो प्लेन होण्यासाठी, असं छान प्लेन आपल्याला होईल असं दाबून घ्यायचं चमच्याने किंवा एखाद्या उलटण्याने वगैरे असं प्रेस करून घ्यायचं चांगल्या पद्धतीने. जेवढं छान आपण व्यवस्थित पसरून घेऊ तेवढं आपलं ताट वगैरे छान तयार होतं. तर इथे श्री मध्ये मध्ये करतोय त्याच्यामुळे हे ओढ ते ओढ चालू आहे त्याचं. तर हाताला साखर चिकटून येते ओली असल्यामुळे, तरी पण असं छान प्रेस करून घेतलं मी, नंतर हाताने प्लेन करून घेतलं. आणि आता हे एक दहा ते पंधरा मिनटं मी साईडला ठेवणार आहे. आणि बघा एक पाच ते दहा मिनिटानंतर मी ताटाचा आकार काढण्यासाठी ना थोडंसं मध्यभागी अशा पद्धतीने साखर गोल आकार काढून घेते. खूप हलक्या हाताने वरच्यावर काढून घ्यायचं. थोडा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवते मी, कारण ज्यावेळेस आपण नवीन पहिल्यांदाच हे करायला घेतो त्यावेळेस काय होतं की आपल्याला जमत नाही आणि खूप फास्ट व्हिडिओ बनला तर हे लक्षात नाही येत की कसं बनवायचं, किती साखर टाकायची किंवा किती पाणी टाकायचं किंवा कशा पद्धतीने आकार द्यायचा. त्याच्यामुळे मग मी थोडा डिटेलमध्ये मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर अशा पद्धतीने हळूहळू चमच्याच्या साहाय्याने ना मी गोलाकार वरच्या वर आकार दिलेला आहे ताटाला.
छोटंसं आहे ताट आणि याच्यामध्ये ना आपण विविध म्हणजे वेगवेगळ्या प्रकारात वेगवेगळ्या आकाराची भांडी बनवू शकतो. पण मी इथे आता एक दाखवण्यासाठी फक्त ताटच बनवलेलं आहे. जर आज अशा प्रकारची अजून भांडी किंवा अजून रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच वेगवेगळ्या प्रकारची बनवून किंवा व्हिडिओ पोस्ट करू शकते. तर हे झालंय आता आपलं छान प्रेस करून मस्त असा ताटाचा आकार येणार आहे. आता हे ना मी संध्याकाळी करते, म्हणजे मी रात्रभर असं ठेवणार आहे. दिवसा केलं तर चार ते पाच तास ठेवायचं. एका परातीमध्ये पाणी घ्या थोडंसं, त्याच्यामध्ये हे ताट ठेवून द्या, कारण साखरेला मुंग्या लवकर लागतात, तर व्यवस्थित जपून ठेवणं पण गरजेचं आहे. तर हे बघा मस्त असं ताट तयार झालंय. मी सकाळी काढून दाखवते तुम्हाला. एकदम हलक्या हाताने प्रेस करायचं खालून. ताट प्रेस केलं की ताट थोडंसं वरती जातं आणि स्टीलचं ताट सर्वांनाच माहीत आहे, थोडा आवाज येतो, स्टीलचं ताट थोडं लवचिक असतं, तर त्याच्यामुळे हे इझिली निघतं पटकन. नाही निघलं तर अगदी एकच सेकंद गरम करायचं गॅसवरती, एकच सेकंद ठेवायचं ताट आणि लगेच निघून येतं. तर आता मी इथे खाण्याचा कलर वापरलाय, रेडी मशीन कलर आहे, केकसाठी वापरते तो कलर आहे मी घेतलेला. नसेल तर पावडर कलर पाण्यामध्ये थोडा मिक्स करून पावडर कलर सहा ते सात रुपयाला भेटतो, ते घेतलं तरी पण चालेल. आणि साधारण आपण लग्न म्हटल्यावरती घरात असे कलर वगैरे वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरतोच, किंवा आपण अक्षदाला वगैरे कलर आणतो, किंवा इतर बऱ्याच गोष्टी असतात की आपण कलरमध्ये रुखवत बनवतो, तर कलर इझिली अवेलेबल होतोच. तर इथं रेडी इमल्शनने मी अशा प्रकारे डिझाईन करते. प्लेन ताट पण छान दिसतं. आणि काय होतं की आपण जर खाण्याचा कलर वापरला तर आपल्याला या साखरेचा पुन्हाही वापर करता येतो, म्हणजे आपण कोणत्याही पदार्थामध्ये ही साखर परत ॲड करू शकतो. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण रुखवतावरती हे ठेवतो, दिसायला छान दिसतं, पण मग त्याचा वापर काय करायचा, ते कुठे ठेवायचं. तर आपण रुखवतावरती ठेवल्यानंतर आपण नंतर याचा खाण्यासाठी पण वापर करू शकतो. चहामध्ये वगैरे ही साखर वापरली तरी पण चालते. तर बघा मस्त असं आपलं ताट तयार झालेलं आहे, छान डिझाईन तयार झालेली आहे.
तर मस्त असा म्हणजे रुखवत तयार होतो. आणि तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल पंढरपूर, सोलापूर किंवा सातार भागामध्ये अशा पद्धतीचा रुखवतावरती हे पदार्थ किंवा असा साखरेचा रुखवत बनवून मांडतात. तर खूप छान दिसतो हा रुखवत आणि खूप शोभा पण वाढते आपल्या झालीची किंवा रुखवताची. तर हा पदार्थ नक्की करून बघा. आणि लग्न सराई असेल तर नवऱ्या नवरी मुलींसाठी व त्यांच्या फॅमिलीसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.